तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आम्ही दुपारची वेळ आहे आणि आता आम्ही आलेलो आहेत रानात करवंदाला. आता आम्ही जाणार आहे, करवंदाला आलेलो आहे. तर आता बघूया करवंद पिकलेत काय. त्याचं कारण म्हणजे आता संध्याकाळचा येतो पाऊस, म्हणजे थोडी थोडी पावसाला सुरुवात झाली. अब काय पाऊस भरला आहे म्हणून आता आम्ही दुपारी आलेलो आहे. आता आम्ही संध्याकाळी येणार होतो, पण आता दुपारचं कसं पाऊस हळूहळू पडतोय आता. ह्याच्यात पाणी नाही, पावसाला येईल पाणी.
पूर्ण भरेल ते पूर्ण. मग इथे येतात मासे, मासे बिसे येतात ना
तिकडनं. पाऊस हळूहळू पडतोय आता. आहेत काय?
ए, कुठेतरी.
आहे हे बा, हे बघ.
पार तो बो गट्टाच्या गट्टा आहे. चल हे बनवूया ना आधी.
कोका बनवूया कोका. बघा आता पाऊस येण्याची शक्यता आहे. गडगडाट होतोय, गडगडाट. आणि आता आम्ही इथं कोका बनवतोय करवंद ठेवायला. दाखव रे कसा बनवतो.
तू बंद कर आधी, मला येत नाही.
रे बंद कर.
म्हणजे आता मी करवंद ठेवायला पिशवी वगैरे काय आणत नाही आणि कोकणी पद्धतीत कोका बनवत आहे. ते बघा, हा दिगो आहे इथं आणि पार्थ आहे. पावसान पण जो हजेरी लावला नाही.
अबं, याला झालं.
हिच्या काय झाड पानं तर काही त्याला.
इथे लागत नाही बाबा. त्याच्यात पाणी होतं आता. पाऊस पडतोय, पावसात भिजून करवंद काढतोय.
कोका बनवतोय, बघतो जमतो का.
भिजत करवंदाची मजा घेतोय. पाऊस पडतोय म्हणून तिथं थांबलाय झाडाखाली. अरे करण, चल लवकर.
मोठी मोठी पानं घेतो.
हा?
मोठी मोठी पानं घेतो.
करण, भिजवलंस.
पावसात तर मजा करवंदाची का.
पण पावसाच्या आधी करवंद खायचे असतात.
पण आता आम्ही पाऊस पडल्यावर खायला आलेला आहे. पावसाळा चालू झाला. बघा, कोका झालाय, बघतो जरा जमतोय का. झाला नाही रे, बरोबर आहे ना?
बरोबर झालाय. चल आता.
पानं लई लावली.
वॉटरप्रूफ आहे ना मोबाईल?
हो. चल, चल.
चला, आता करवंद काढायला जाऊया आपण. चल बू.
त्या पानांचं नाव माहिती आहे तुला? पावसात करवंद काढतायत पावसात. मी पण आता जातो काढायला. बघतो आता.
माझ्या.
तुझ्या नाही का म्हणा.
पावसात ना जरा मजा करायला आहेत. आता जाऊन घरात क्रिकेट खेळायचं मस्तपैकी.
मोबाईल आधी टिकतो काय बघूया, तर पुढचं दाखवतो. तर मंडळी, आता पाऊस आलाय म्हणून आता आम्ही घरात जातो आहे. भिजलेले आहेत भरपूर. हे बघा, बरेचसे करवंद काढलेले आहेत. तर आता निघालेले आहेत आम्ही घरी. बेकार पाऊस आहे, बेकार जोरात पाऊस आलाय. चल चल चल.
आता उचला.
अरे हो. बेकार पाऊस आहे, परत कधीतरी येऊ आता. ए, उद्या ये उद्या आता. मोबाईलला पिशवी पण नाही आणलेली, मोबाईल सर्व भिजलेत. चला आता.
घरात ना व, तिथल्या आंबे काढूया.
हा, आता जरा जातो आहे आंबे काढायला. म्हणजे पाऊस किती पण येऊ दे, आम्ही भिजणार. घरी पावसाला सुरुवात आणि कॅमेरा पण असा माझा भुरभुरीत झालेला आहे.
चला घरात. आता पक्का होणार आहे.
कोणता?
ह्यानं व्हिडिओ केला ना, हा दुपार संध्याकाळचा पाऊस येतो म्हणून आम्ही दुपार चालले.
हो मंडळी, पाऊस लवकर झाला. पावसानं आमच्या मोये मोये गेला नाही. आपण का सर्व भिजलेलं. चला आता आंबे काढायचे. आता आंबे करवंद काढलेले आहेत हे बघा. आणि कॅमेऱ्यावर पाणी आलंय म्हणून जरा बुरकट दिसत. हे बघा, असा पॅक करून येतात. हा पॅक कर. राईट. आता आता आलेले आंबे काढायला. पाऊस पण आता बारीक आलाय.
आंबे दाखव. बघ पिकलेत बघ. एक नंबर रे. हे बघ. कसले पिकले बघ.
म्हणजे मारायला लागत.
हा बघ कसला पिकलाय. तो मीच काढणार. ये, मी टँके बिंके गेला बादशाह गेला.
टँगे. लाय. आता मी घरात जातो. एक आंबा आता आम्ही तिघात खाणार आहे.
नाही, मी एकटाच खाणार आहे.
आता एक आंबा मी तिघात खाणार आहे. चला आता आपण घरी जाऊ. मंडळी, आईला बोलायच्या वेळीच गडगडतंय. आता करवंदाला आज आलेला आहे आणि आंबे काढायला आता आम्ही उद्या येऊ परत. आता एकाच आंबा भेटला. तर मंडळी, आता आम्ही घरी निघालेला आहे. चला आता भेटूया पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता उद्या परत आता आंब्याला जाऊ तेव्हा व्हिडिओ करू. तर चला आता टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता काय?